नमस्कार. आज आपण शिंगणापूर या ठिकाण बसस्थानक आहे, त्या बसस्थानकमधून बोलतो आहे. तर आजचा विषय काय आहे, पिंगळा पिंगळा समाजाबद्दल आपण माहिती थोडीफार घेणार आहे. तर आज आपल्यासमोर जे बसलेले आहेत, तुमचं नाव काय आजोबा?
तुकाराम नारायण पवार,
राहणार
आदमापूर, कोल्हापूर जिल्ह्यातलं.
आदमापूर, कोल्हापूर जिल्ह्यातला. तर ही व्यक्ती गावोगावी फिरून पिंगळा हे समाज प्रबोधनाचं कार्य करत आहे. ह्या व्यक्तीने गेले कित्येक वर्ष ह्या समाजाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज ही व्यक्ती वयाच्या, आज बाबा तुमचं वय किती आहे?
ऐंशी.
ऐंशीव्या वर्षासुद्धा हे शिखर शिंगणापूर हे देवस्थान आहे, या ठिकाणी येऊन आपली नित्यकला दररोज सकाळी प्रातःस्मरणी उठून गावोगावी जाऊन पिंगळा ह्या समाजाची देणगी दिलेली, जी जगाला स्व शुभप्रभात म्हणतात लोक, त्या प्रकारची ही कला आहे. आणि हे बाबा दारोदारी जाऊन पिंगळा म्हणजे दररोजची दिनचर्या सांगतात, गाणी म्हणतात, सगळं काय काय सादर करतात. तर बाबा आपल्याबद्दल थोडी माहिती सांगा.
हे म्हणजे असं आहे बाबा, मी जर सकाळात जर मा पाठं उठलो ना, एकदा पोशाख घातला म्हणजे मी अभंग म्हणत जातो. जय जय विठ्ठल रखमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, जय जय विठ्ठल रखुमाई. लावा तुळशीला कुकू, पंढरीला गेली सुकू, लावा तुळशीला बुका, पंढरीला गेले तुका, जय जय विठ्ठल रखुमाई. बाबा माझ्यापाशी असे लय गाणे भरपूर आहे.
मग आपण हे जे व्रत सा स्वीकारलेलं आहे ते किती वर्ष झालं आपण ह्या सेवेत आहात?
ना हे जे आपल्या पिंगळा म्हणतात, हां, माझ्या वयाच्या सोळापासून मी त्या कामामध्ये आहे.
हां हां, त्याच त्याच सोळापासून.
वयाच्या सोळा वर्षापासून माझा धंदा तेच, पण आता मी काय केलं, कमी केलं. तर माझं गाम का माझ्यापाशी रेकॉर्ड आहे आत्ता.
हं,
गाईन कामाचं कलगी तुऱ्यावाला जागरण गोंधळ हे सगळं माझ्यापाशी आत्ता इथे.
हं. आहे का?
मला सगळे लोक मला ओळखतील.
हं,
तर त्याच्यात असं आहे, ज्ञान तोच ज्ञानोबा, आत्मा तोच पांडुरंग आहे. मी तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये बाबा मी असतो.
हम्म. महाराजांच्या दिंडीत असताय तुम्ही.
तुकाराम महाराजांच्या दिंडीत मी असतो.
हम्म.
तर माणसाच्या जन्मात बाबा काहीही येडपट याच्या नादी लागून जमतो का?
नाही, पण तुम्हाला ही कला दिली कुणी?
हां, जगन्नाथ बाबांनी.
तुमचे वडील?
हां,
तुमच्या वडिलांकडून तुमच्याकडे आली.
म्हणजे आमच्या आजोबानं जगन्नाथ बाबा.
हा, तुमचे आजोबा.
तर ह्या मास्तरच्या बापाला सुद्धा आमच्या म्हाताऱ्याचं अक्षर घावायचं ना, मोडी अक्षर पहिलं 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 मराठी शाळा.
जुनं मोडी अक्षर. हा हा हा. हो हो.
आता मला दावावर कुठे येते
नाही नाही, आता मोडी कवचित लोकांना येतात आणि ते पण मोडी शिकायला गेल्यावर.
तर माझं जागरण गोंधळ तर फार लांबून फार कोकणला जातं.
हम्म.
झालं इथून कुठं वैभववाडी, वैभववाडी, गारगोटी, शेंगाव, मरगुडो ह्या भागाला मी नेहमी बारा तास फिरतो जागरण गोंधळला.
हम्म. हा. होय. होय.
माझी सफारी बाबा किती आहे, मी एकटाच नाही, अकरा जण माणसं आहे माझ्या संग, अकरा जण.
हम्म. अकरा जण. हम्म.
कळलं का बाबा? पण हे माझा धंदा आहे. आणि पिंगळ्याचा जे पुस्तक आहे ना, ही सगळी मी बंद करीत आणली. कशामुळं कशामुळं बंद केली?
होय.
एखादा बिचारा, एखादी बिचारी उठती, माणसाला भीती, म्हणून त्या कारणाने हा धंदा मी थोडा बंद करीत आणलेला आहे.
कमी स्वरूपात करत आलेला आहे.
लय कमी झालं म्हणजे आई माऊली जात बाबा हे कोण आला आणि राचा कोण आला, ह्यामुळं
होय. मग आता हे तुम्ही असोस्तोवर चालणार का तुमच्या पुढं कोण तर करणार आहे?
नाही नाही माझा मुलगा बा माझा मुलगा जे आहे ना ह्या कामात आहे.
हा.
मी बाळ बाळूमामाला अर्पण केलेलं आहे.
हा.
आता चाळीस हजार त्याला पेन्सिल येते, पहिला मिलिटरीत होता.
हा हा हा.
आता कळलं ना, हे थोरला मुलगा बा खाल्ला.
हा. आणि वरचे धाकटे.
<laughs>
मग तुमच्यानंतर ही कला कोणी तर चालवली पाहिजे की, असं तुम्हाला वाटत नाही?
नाही नाही, सगळं बंद करून टाकलेलं आहे.
तुम्हाला नेमकी अडचण काय येते ह्या कलेत?
अडचणीचं याच्यात काहीसुद्धा नाही. फक्त काय तुमच्यासारखे बाबा तुकाराम नारायण पवार कुठे आमच्या आमच्या जागेत ते जागरण गोंधळ करतो ना, हां, मग त्याची सुपारी किती? ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद हजार सुपारी आहे माझी. बारा गडी आहे माझ्या मागं. आणि माझं रेकॉर्डसुद्धा आता इथं आहे.
हम्म. तुम्ही आज ह्या शिखर शिंगणापूरच्या एस टी स्टँडमध्ये मुक्कामी आहे.
मी प्रत्येक वर्षाला इथं येतो.
प्रत्येक वर्षाला जर श्रावणात तुम्ही या शिखर शिंगणापूरच्या एस टी स्टँडमध्ये मुक्कामी असताय, तर तुम्ही हे अपार कष्टातून ही कला जोपासत आहात.
आपलं का तर कला टिकली पाहिजे आणि वंश परापर परंपरा जी आहे त्या रूढी परंपरा जपल्या गेल्या पाहिजेत. ह्यासाठी हे तुम्ही कलेला जीवन वाहिलेलं आहे.
बरोबर आहे. तर बाबा त्याच्यात असं आहे.
हं.
तर ह्यो आपला मायाचा मायाचा कोण सावतामाळी,
हां, संत सावतामाळी.
सावतामाळी.
हां.
तर एका माणसानं मला विचारलं की बाबा म्हणला सावता माळ्याचं प्रयत्न काय आहे?
हं.
सांगतो म्हणलं, ऐका म्हणलं, तुला हलत यायचं नाही म्हणलं इथून मी.
हं.
तर सावता माळी
हं.
तर पांडुरंग म्हणले सगळी भेटीला आली म्हणले, पण सावता माळी कसा नाही आला म्हणले.
हं. हं.
हां, सावता माळी म्हणले आला नाही. शेवट पांडुरंग त्याचे पाय धरायचे तिथं आला.
हं.
पाय घेतले तर तुमच्यासारखा माणूस काय म्हणतो?
हं.
हा शिव म्हणला मनुष्य म्हणला नियाचे तुम्ही महाराज म्हणला पाय धरा कसे आल्या.
हं.
अरे म्हणला देव म्हणला मी म्हणला पांडुरंग.
हं.
कशाचा पांडुरंग म्हणला, असे लय गेले. मग त्याने काय केलं, खुरपं घेतलं खुरपं, आणि ते खुरपं घेऊन इथं इथं ठोकलं छातीत, आणि छातीत ठोकून त्यांनी फाडलं आणि पांडुरंग साक्षांत दाख दाखवले.
हं. हां. हं.
विठ्ठलराया त्याच्या खांदीवर बसून आता.
होय, होय, होय. संत सावतामाळ्यांच्या. बरोबर, बरोबर.
तर बाबा माझी वय ऐंशी, मी बिगर पैशाचा जातो पार दिल्ली, औरंगाबाद, जालना, मुंगीपट्टण, धुळे, माळेगाव, इकडं नाशिक, बरं का बाबा, पंचवटी नाशिक झालं, तिथून काशी, बनारसी, औरंगाबाद, ही सगळा मुलूक मी पालथा घातलेला माणूस आहे.
हं. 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 म्हणजे थोडक्यात तुम्ही धर्मजागरणचं काम करताय. धर्म जागवायचं. लोकांना आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या माहिती करून द्यायचं.
हां, एखाद्या
ही तुमच्यावर परंपरेनं दिलेली जबाबदारी आहे.
एखाद्या जर माऊली जर उठली ना, त्या माऊलीने जर बघितलं, या काठीच्या हात आधी पाया पडती, माझ्या पण काठी आता तीन शिंगाची, ती माऊली हळद कुंकू लावणार, बाबा आल्या खाल्या पण चहा घ्या, अजिबात नाही.
हो, हो. आहे तिथं ठेवलेली आहे काठी.
काय तुम्ही देताना ते घ्यायचं आणि लगेच हालायचं. इथून अभंग म्हणत तिथवर जायचं.
हं. मग इथं तुमची जेवणाची व्यवस्था कशी बाबा?
हा, आम्हाला जेवणाची मला चिंताच नाही.
होय.
हय, अजिबात नाही. हा ते हॉटेलवाले आपण बसलेलो,
हां, हां.
भाजी देणार. एखाद्या आई माऊलीचं म्हणजे म्हातारा आला बा, बाबा जेवण करा, अजिबात नाही.
हं. हं.
माझं जेवण कधी आठला नऊला माझं एकच टायमाला माझं जेवण, त्याच्यामुळं एकच टाईम, परत नाही.
म्हणजे एक वेळच तुम्ही जेवता.
सगळ्याला माहिती आहे काय तुमच्या गावात.
हां, हां, हां.
आता मगाशी जेवण केलं. ते एक माणूस होता इथला, हे काय इथला, बाळा म्हणलं जेवण करतो का म्हणलं.
हां. हां.
तर म्हणला बाबा म्हणला नका म्हणला, माझे वडील म्हणलं येणार आता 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 एवढ्या तुमच्याच मोहरं गेला.
हं. हो, हो, हो.
अरे म्हणलं जेवण कर, चपात्या म्हणले जेवण करून
हं. बरं, तुम्ही लोकांना काय सल्ला देऊ इच्छिता का?
अजाबात नाही. ते काही काही लोक येते, तुझं असं होईन, तुझं तसं होईन, तुला दुश्मन येईन, तुला बाईनं केलं, तुला असं आहे, त्या दहा हजार द्या, पाच हजार. अरे तू तुम्हारीच्या तुला जरी एवढं कळतं, आई घालीत का बोंबलत फिरला असता रे?
होय.
माझ्यापाशी रे का रे म्हणजे मी बारीक नाही, माझी शाळा नाही, काही काही सगळं मी अंगठा बाजू आहे.
होय, होय.
चांगल्या माणसाला मी बोलू देत नाही. आता सकाळी एक माणसाने गाठ पडली माळकऱ्यानं, थांबा म्हणला बाबा.
हं.
बरं बाबा म्हणला गाव कोण तुमचं, मूळ गाव म्हणलं तुमचं सांगा. मूळ गाव म्हणलं माझं बारामती तालुक्यात माळेगाव आहे, आपलं मेडद आहे.
हं.
आणि मेडदचा मी सगळं म्हाताऱ्यानं रान विकून
आदमापूरला गेलात.
आदमापूरला गेलो. आज तीस वर्ष झाले म्हणलं मी तिथं आहे. बराबर आहे म्हणला बाबा.
हं, हं.
पण म्हणला मी तुम्हाला एक विचारू का? तर म्हणलं सांगा. तर म्हणलं हा वस्तू कोण आहे?
हं.
बोट जाऊ नको म्हणलं, बोट तुझं चावून खाईन म्हणलं ती. शी म्हणला माऊली कोण आहे? अरे म्हणलं ही तुळस आहे. आणि ही तुळस म्हणलं कोण आहे? तर महापतिव्रता आहे. हा म्हणला बस. आता म्हणलं मी तुला विचारलं, पण मी जर विचारलं तुला तो माझ्या उतरला प्रश्नाचं उत्तर देशील का? स्वल्प असलं तर मला दे. ह्या तुळशीचा नवरा कांचा एवढंच मला सांग, मोरं जाऊ नको ना, सगळ्या तुझे काढून घे. महाराज म्हणला मला काही ते कळत नाही. तुळशीचा नवरा म्हणला कोणी? जालिंदर ऋषी आहे. हे ध्यानात ठेव म्हणलं अजून पहिलं तू. तर म्हणला हे कसं काय? तुळशीला म्हणला काकणं लावते, तिथं चुळे बांगडी तिथं ठेवते. त्याने विचार केला गेला मलाच कसं होतं. तिचा कसं कृष्ण म्हणला नवरा आहे म्हणला, अरे ऊस तिचा नवरा आहे. रस्ता धर म्हणला आधी पहिला, माझ्या नादाला लागू नको, तो आपला जा. कृष्ण तिचा नवरा आहे का रे म्हणलं. बरं. ते म्हणलं जालिंदर ऋषी म्हणलं तिचा पहिलाच नवरा सुरवी त्याचा तोच आहे. आणि आता म्हणला की ऊस लावा आणि कृष्ण ठेवा. बाबा एवढा माझ्यापाशी ज्ञान आहे तर ब माझ्यापाशी भरपूर आहे. पंडिताला सुद्धा मी आडवीत असतो बामणाला, मी असा आहे मग.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
आहे पांडुरंगाने. हा तुमची माझी गाठ इथंच पडते प्रत्येक टायमाला आणि श्रावण महिन्यात आहे.
होय, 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 होय. आता अजून तुम्हाला विचारायचा प्रश्न म्हणजे तुम्ही पिंगळा, पिंगळा म्हणजे नेमकं काय?
पिंगळ्याचा याचा स मार्गच येत नाही. पहिले पूर्वीचे पिंगळे होते ना, खंदील लावायचे, खंदील लावून भस्म लिहायचे
हं. हं, हं. हं.
गावात फिरले. किती एक ना दोन दिवस आपल्या एक ना दोन घरी फिरला ना, लगेच गावाच्या बाहेर, परत गावात शिरणार नाही.
हां. नाही.
आणि जाताना खंदील जर इजला, खंदील बंद पडला, परत ते पिंगळ्या गावात कधी फिरायला जाणार नाही.
हं. त्या गावात परत ती लोकं जात नाहीत.
ते पिंगळा जाणार नाही. खंदील इजला ना, ते पिंगळा जाणार नाही.
हां.
का की त्याला सकव दिला कोण
शिवानं, भगवंतानं.
एवढे पिंगळा
हो हो. मग त्या पिंगळ्याच्या हातात बारकं डमरू एक असते ना, डुगडुगी.
बारीक बारीक.
हो हो. ते
त्याचा आवाज म्हणजे तसा ते बोलन ना तसा ते आवाज कुण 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 करणार.
हं. होय.
हां, आणि एकदानी खंदील बंद झाला ना, त्याचं फिरायचंच बंद, पोरं ते फिरायला जाणारच नाही, अजिबात नाही.
हां. नाही. ब
बाबा पांडुरंगाने भगवंतानी मला सगळा आदेश माझ्यापाशी आहे. हे तुकाराम
धन्यवाद. तुम्हाला बोलून अतिशय छान वाटलं. ही तुमची मुलाखत पूर्ण समाजापर्यंत पोचवण्याची जबाबदारी आमची लागली.
<laughs>
आम्ही तुमच्या ह्या कलेला मानवंदना देत इथंच थांबू इच्छितो.
नाही नाही.